रामकृष्ण हरी मंडळी, आज नर्मदा परिक्रमेचा पहिला दिवस. परिक्रमेला जात असताना रस्त्यामध्ये एका बाबाजीने आम्हाला आवाज दिला आणि म्हटले, या चाय पाणी थोडंसं घ्या इथं बसून. त्या बाबाजीजवळ बसलो, पाहिलं तर झोपडीमध्ये काहीच नाही, तरी यांची चहा पाजायची इच्छा आहे. आम्हाला पण खूप आनंद झाला. बसलो आम्ही, चहा वगैरे तिथं घेतला, नर्मदा मैयाचा जय जयकार केला आणि चहा घेतल्यानंतर सगळे निघायला लागले. तेव्हा बाबाजी म्हटले, अरे पैसे दे के जाओ. आम्हाला असं वाटलं होतं की बाबाजी फुकट चहा पाजत आहेत, पण बाबाजीने शेवटी पैसे मागितले. पण काही हरकत नाही, परिक्रमेमध्ये तुम्हाला हौशे गवशे नवशे सगळेच लोक सापडतील असं एका बाबाजीने सांगितलं होतं. बाबाजीला पैसे दिले आणि आम्ही तिथून निघालो. पण बाबाजीने एक गोष्ट चांगली सांगितली की तुम्ही इथून पुढे एक आश्रम लागणार आहे, त्या आश्रमामध्ये काही साधू संत चातुर्मास करत आहे आणि तिथे तुम्हाला जेवण भेटेल. मग आम्ही तिथून निघालो आणि चातुर्मास जिथं चालू आहे त्या आश्रमामध्ये जायला निघालो. पण रस्त्यामध्ये आम्हाला एक दुसरा आश्रम लागला, कालिंका मातेचा आश्रम. आम्हाला वाटलं तिथंच जेवण आहे. तिथं गेलो तर माहीत पडलं इथं जेवण नाही, पुढं आहे. तिथं त्यांनी आम्हाला चाय चहा पाणी पाजलं. तिथून आम्ही निघालो आणि जिथं जेवण चालू होतं, चातुर्मास चालू होता साधू संतांचा, त्या ठिकाणी पोचलो. खूप सुंदर आश्रम होता. सकाळी अकरा वाजेपासून तर रात्री अकरा वाजेपर्यंत अन्नदान तिथे चालू होतं. ते एका साधू एका साधू महात्म्याने सांगितलं होतं की इच्छा चार पाच गावातले सगळे लोक कंटिन्यू तिथं जेवायला येतात, त्यांच्या घरी चूल पेटत नाही कोणाच्या. सगळीकडे अन्नदान चालू होतं. आम्ही तिथं गेलो, सगळा आश्रम बघितला. इतका सुंदर आश्रम की तिथून म निघायचं मन होत नव्हतं. सगळे साधू महात्मे त्यांच्या कुटिया तिथं होत्या. तिथं गेलो, मग एक साधू महात्मे म्हटले, चला या लवकर जेवण करून घ्या. पुऱ्या होत्या पण पुऱ्या संपल्या होत्या. मग आमच्यासाठी त्यांनी दालबाटी बनवली. मग आम्ही दालबाटी सगळं जेवण केलं. खूप सुंदर असा आश्रम तो बघितला आणि त्या आश्रमामध्येच तिथंच आम्ही थोडासा विश्राम केला. थोडासा विश्राम केला. एक साधू महात्मा तिथे आमच्याजवळ आले, ते आमच्यासोबत बोलत बसले आणि आम्ही थोडा विश्राम केला, पूर्ण आश्रम बघितला आणि मग तिथून आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला निघालेलो आहोत. नर्मदे हर.
तुम्ही भटकले जंगलात,
भटक गए हम जंगल में.
रस्ता समजना कुणीकडे आहे तर.